नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दोन नंबर धंदा सुरू ठेवण्यासाठी लढवली नवीन युक्ती. सायकलवर बसून घेत होता मटक्याचे आकडे. मोबाईलवरून मटका लावणाऱ्या पंधरा जणांवर गुन्हा दाखल. पोलिसांकडून सातत्यानं होत असलेल्या कारवायांमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले. ते आपले धंदे सुरू ठेवण्यासाठी वेगवेगळ्या युक्ती लढवू लागले. त्यांनी एक नवीन युक्ती अंमलात आणली. सायकलवर बसून ज- त्यांचा पंटर मटक्याचे आकडे घेत होता. खडक पोलिसांनी त्याला अटक करून पंधरा जणांवर गुन्हा दाखल केला होता. केशव विजय लंके, वय चव्वेचाळीस, राहणार मारुती मंदिराजवळ वडारवाडी असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार शुक्रवार पेठेतील पायगुडे वाईन समोर बारा जून रोजी रात्री सव्वा आठ वाजता घडला. केशव लंके हा राजेश वाधवानी, राहणार N I B M road, Kondhwa याच्यासाठी मटक्याचे आकडे घेत होता. त्याच्यासह संजय, राहणार लक्ष्मी रोड, नितीन धवले, एन डी ग्रुप, अश्बिन बोकीन, राजेंद्र घुले, शिवाजी पोट, बाळू पोटे, सुभाष शाह, विश्वास केटरिंग मंडई, महेश चिंतल, हरीश असेरी, कल्पेश शाह, नामदेव यादव, जयेश शहर एच बी सी, अनिल सोनकुळ यांच्यावर गुन्हा दाखल केला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खडक पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार हे गस्त घालत असताना त्यांना केशव लंके हा सायकलवर बसून मोबाईलवर मटक्याचे आकडे घेत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पायगुडे वाईन समोर थांबलेला केशव लंके याला पकडलं. त्याच्याकडील मोबाईलची तपासणी केली असता तो सार्वजनिक रोडवर पैसे स्वीकारून मोबाईलद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून मटका जुगार आकड्यांचे बुकिंग घेताना आढळून आला. त्याच्याकडे संशयित आरोपींनी ऑनलाईन मटका जुगार आकडे लावलेला दिसून आल्यानं त्यांनाही आरोपी करण्यात आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे तपास करतात. Bureau report, Bhandafod news, Maharashtra.